अतिशय सुंदर भाषण. गुरुपौर्णिमा. काळोखाची रात्र असावी, त्यात साथ कंदिलाची मिळावी, देव्हाऱ्यात वात तेवत राहावी, माझ्या साऱ्या गुरूंना दीर्घायुष्याची शिदोरी लाभावी, दीर्घायुष्याची शिदोरी लाभावी. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या सर्व गुरुजनांना माझे मनपूर्वक वंदन. येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांना सप्रेम नमस्कार. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरूंप्रती आदर व्यक्त करण्याचा, त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. या पौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही संबोधले जाते, कारण आदिगुरू व्यासांचा जन्म या पौर्णिमेलाच झाला होता. ज्ञानेश्वरांनी सुद्धा ज्ञानेश्वरी लिहिताना व्यासांचा मागोवा घेतू असे व्यास ऋषींबद्दल गौरवोद्गार काढले होते. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन मडके बनवतो, त्याचप्रमाणे गुरु सजीव मानवरूपी व्यक्तिमत्वाला आपल्या संस्कारांनी आदर्श घडवतात. गुरूंचे ज्ञान सागराप्रमाणे अथांग आहे. आपण त्यांच्यापुढे नम्र होऊन ज्ञानकण वेचले पाहिजे, कारण शेवटी गुरुविन कोण आहे. आई आपली पहिली गुरु असते. निसर्गातील प्रत्येक कण आपला गुरु असतो, कारण निसर्गाकडून खूप काही चांगल्या गोष्टी आपल्याला सदैव शिकायला मिळतात. जसे पाणी, झाडे, वेली, पाने, फुले, पशु, पक्षी, समुद्र, नदी, त्याचबरोबर पुस्तके. याशिवाय आपले नातलग, मित्र, मैत्रिणी हे सुद्धा आपले गुरुच असतात. जे लोक आपल्याला जगण्यासाठी नेहमी चांगले संस्कार देतात ते आपले गुरुच आहेत. गुरुपौर्णिमेचे महत्त्व वैयक्तिक शिष्य गुरु यांच्या नात्याच्या पलीकडे आहे. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ज्ञान आणि मूल्ये प्रसारित करण्याचा हा दिवस आहे. अनेक शाळा आणि आध्यात्मिक संस्थांमध्ये हा दिवस विशेष कार्यक्रमांद्वारे चिन्हांकित केला जातो, जेथे विद्यार्थी त्यांच्या शिक्षकांना आदर देतात, विधी करतात आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भागसुद्धा घेतात. महाराष्ट्रात गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी केली जाते. लोक मंदिरांना भेट देतात, प्रार्थना करतात, त्यांच्या आध्यात्मिक मार्गदर्शकाकडून आशीर्वाद घेतात. हा चिंतनाचा दिवस आहे, जिथे व्यक्ती त्यांच्या आध्यात्मिक आणि वैयक्तिक वाढीमध्ये त्यांच्या गुरूंचा अमूल्य योगदानाची कबुली देतो. गुरुपौर्णिमेचा उत्सव आदर, कृतज्ञता आणि नम्रतेची भावना वाढवतो. शिक्षक आपल्या जीवनात महत्त्वाच्या भूमिका बजावतात. शेवटी गुरुपौर्णिमा हा अत्यंत आदर आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. शतानुशतके भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग राहिलेल्या गुरु शिष्य परंपरेचा हा उत्सव आहे. वेदव्यासांचे ना ज्ञान असो, गौतम बुद्धांच्या शिकवणी असोत किंवा आपल्या दैनंदिन शिक्षकांचे मार्गदर्शन असो, गुरुपौर्णिमा आपल्याला ज्ञान आणि शहाणपणाने आपले मार्ग प्रकाशित करण्याचा सन्मान करण्याची आठवण करून देते.
आपण हा शुभ दिवस साजरा करत असताना आपल्या गुरूंनी दिलेल्या धड्यांवर चिंतन करूया आणि त्यांनी दाखवलेल्या नीतिमत्तेच्या आणि ज्ञानाच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सोबतच आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.